तर आपल्या देशाच्या केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना हा पक्ष कोणाचा आणि त्या पक्षाचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते जे एकनाथ शिंदे यांना दिलं, ती एक स्वतंत्र याचिका आहे. आणि श्री राहुल नार्वेकर यांनी या संदर्भामध्ये अपात्रतेचा जो निवाडा दिला, आमदार अपात्र आहेत की नाही, तर ही एक स्वतंत्र याचिका आहे. या दोन्हीही याचिकेंचा एकत्रित निवाडा होणार असल्यामुळं असं म्हणतायत की श्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वारी वाढलेल्या आहेत. गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी तातडीनं एका महत्वाच्या नेत्याची मध्यरात्री भेट घेतली. तो महत्वाचा नेता म्हणजे कोण असणार आहे? एकतर श्री नरेंद्र मोदी किंवा श्री अमित शहा यापैकी एक कोणीतरी, आणि त्यातले अमित शहा असण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून दिल्लीच्या वर्तुळात ही चर्चा आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसंदर्भामध्ये काही महत्वाचा निकाल येऊ शकतो. श्री असीम सरोदे तर त्यांनी एक अशी पोस्ट केली की येत्या काही दिवसामध्ये शिवसेना कोणाची याचा निकाल लागेल आणि त्यातनं भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांना आपल्या मार्गातनं दूर करेल. खरं पाहता कॉन्स्टिट्युशनली विचार केला तर हा जो निवाडा आहे तो खूप आधी येणं अपेक्षित होतं. जर न्यायालयाची लोकातल्या जनभावनेचा आधार करून जनमानसातली प्रतिमा कायम ठेवायची असेल तो जो काही निवाडा होता तो खूप आधी येणं अपेक्षित होता. डी वाय चंद्रचूड तिथे असतानाच, धनंजय चंद्रचूड तिथे असतानाच तो निवाडा येणं अपेक्षित होतं. त्यांनी तो निवाडा दिला नाही. त्यांच्यानंतर आणखीन एक सीजीआय झाले, त्यांनी तो निवाडा दिला नाही. आता पुन्हा महाराष्ट्राचे सीजीआय आहेत, त्यामुळे हा निवाडा येणं अपेक्षित आहे. न्याय दिला हे जसं महत्वाचं आहे, तो दिला तो दिल्याचं दिसलं आणि त्याचा प्रत्यक्षात लाभ झाला असं होणं अपेक्षित आहे, त्यालाच न्याय म्हणतात. काही जणांना असं वाटेल की आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसंदर्भामध्ये काही निवाडा आला तर काय फरक पडतो, कारण अडीच वर्षाच आधीचं सरकार झालंय, नंतर निवडणुकीतनं पुन्हा हेच सरकार सत्तेवरती आले, असं अजिबात नाही. तेलंगणामध्ये तेव्हाच्या बारा आमदारांनी काँग्रेस पक्ष सोडून तेव्हाच्या सत्ताधारी पक्षामध्ये म्हणजे टी आर एस मध्ये जो पक्षप्रवेश केला आणि त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्ष हा न्यायालयामध्ये गेला होता. त्या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं झालं की आपल्या महाराष्ट्र विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी लवकर निर्णयच घेतला नाही, कारण त्यांना सत्ताधाऱ्यांनाच सगळ्या गोष्टी अनुकूल करायच्या असतात. आणि म्हणून एकीकडे कायद्याची भाषा करणारा भारतीय जनता पार्टी आणि आम्ही कधीच यंत्रणांचा वापर केला नाही असं सांगणारे भारतीय जनता पार्टीचे नेते हे कसे साफ खोटं बोलत होते हे राहुल नार्वेकर यांच्या संदर्भातच दिसत होतं. तसाच प्रकार तेलंगणामध्ये झाला. तिथल्या सभापतींनी सुद्धा वेळ अजिबात घेत दिला नाही. कधी ते सरकार जाऊन तिथं काँग्रेसचं सरकार येऊन ते स्थिर झालं आता. तर अशा सरकारच्या विरोधामध्ये आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की अध्यक्षांनी तीन महिन्याच्या आत निर्णय घ्यावा.
तो घेत असताना जी एक महत्वाची टिप्पणी केलेली आहे त्याच्यामुळं मात्र एकनाथ शिंदे यांची झोप उडली असणार. ती टिप्पणी काय, तर ते ऑब्झर्वेशन जरी असलं, डायसवरती बसून कोर्ट बऱ्याच वेळेला आपलं मत देत असतं, तसं कोर्ट असं म्हणाले की शेड्यूल टेन जो आहे तो भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत असलेला भाग आहे. भलेही त्याच्यामध्ये आयाराम गयारामचं प्रकरण झाल्यानंतर राजीव गांधींनी काही बदल केले, नंतर पंतप्रधान वाजपेयींच्या काळामध्ये तर ते कठोरात कठोर बदल केले. या ठिकाणी कोर्टाने असं ऑब्झर्वेशन केलं की हा जो आपला शेड्यूल टेन आहे ना, हा शेड्यूल टेन आहे काही फक्त पाहण्यासाठी नाहीये, तर त्याच्यात राज्यघटनेला अनुलक्षून असलेली गोष्ट असल्यामुळं आम्ही शेड्यूल टेनचं जे आत्ता रूप दिसतं आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये जी काय तोडफोड झाली आणि दोन पक्ष फोडले आणि फोडून सत्तेवर आले, तर असं चालू देणार नाही आम्ही. आणि म्हणून एक शक्यता बळावलेली आहे की जर भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेल्या गोष्टी झाल्या नाहीत, बघा आता इथेच बघा की uddhav thackeray यांचं प्रकरण बघू. uddhav thackeray यांच्या संदर्भामध्ये आपल्या देशाच्या निवडणूक आयोगानं त्यांच्या अधिकारामध्ये नसताना एक निवाडा दिला असं घटना तज्ञाचं मत आहे. त्यांच्या कक्षेमध्ये गोष्ट कोणती आहे, तर ते हे ठरवू शकतात, कारण पक्षचिन्ह ही त्यांची मालकी आहे. People's Representative Act nineteen fifty one जो आहे, जेवढा मला आठवतो त्याप्रमाणे पक्षाचं चिन्ह ही देशाच्या निवडणूक आयोगाची मालकी आहे आणि त्या मालकीप्रमाणे ते पक्षाचं चिन्ह कुणालाही देऊ शकतात. जसं ते त्यांनी समजा धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांना दिला असता तरी काही फार फरक नसता पडला, कारण तो कायदा तसा आहे. पण शिवसेना हा पक्ष कोणाचा, ते जे चिन्हाचं ठीक आहे, नाव कोणाचं ते निवडणूक आयोग नाही ठरवू शकत. तो भाग हा भारतीय कायदा व्यवस्थेचा. पण निवडणूक आयोगानं ते नावही त्यांना दिलं आणि चिन्हही त्यांना दिलं. हा झाला एक भाग. दुसरा, राहुल नार्वेकर यांच्याकडं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं, कशाचा निवाडा द्यायचा होता? शेड्यूल टेन प्रमाणे जे आमदार आहेत ते आमदार अपात्र आहेत की नाही याचा निवाडा द्यायचा होता, कारण तुम्ही क्वाशी ज्युडिशियल ट्रिब्युनल आहात, तुम्ही तिथे न्याय व्यवस्था बसलेले आहात. राहुल नार्वेकर यांनी निवाडा देताना असं म्हटलं की हा पक्षांतर्गत वाद आहे आणि पक्षांतर्गत वाद असल्यामुळं या संदर्भामध्ये आम्हाला जे दिसतं त्याप्रमाणे ही शिवसेना अमक्या अमक्याची आणि आमदार अपात्र नाही. साफ चूक आहे. पक्षांतर्गत तो जर वाद असता तर मग शेड्यूल टेनचा निकाल तुम्ही लावण्याचं काहीच कारण नव्हतं. जर शेड्यूल टेन संदर्भामध्ये न्यायालयानं निकाल द्या असं म्हटलं होतं आणि तुम्ही निवाडा मात्र पक्षांतर्गत वादाचा देत आहात, याचा अर्थ असा की तिथे राहुल नार्वेकर यांची चूक झाली असं घटना तज्ञांना वाटतं. आणि म्हणून जर त्यांना निवाडा द्यायचा जी काही मुदत दिली होती तिथे राहुल नार्वेकरांनी हेच केलं जे तेलंगणामध्ये, म्हणजे त्यांचीच री यांनी ओढली असं म्हणू आपण तेलंगणावाल्यांनी. सो राहुल नार्वेकर यांनी या संदर्भामध्ये जो निवाडा दिला त्या निवाड्याचा त्यांची कार्यकक्षा नसताना दिलेला तो निवाडा आहे. त्यांनी असं म्हणायला हवं होतं फार तर की पक्षांतर्गत वाद आहे, त्यामुळे शेड्यूल टेनचा संदर्भच येत नाही, मी याचा निवाडा देणार नाही. पण झालं काय की सत्ता तर हवी होती येनकेन प्रकारे उद्धव ठाकरे यांना सत्तेवरून खाली खेचायचं होतं आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. तर ह्या सगळ्याची गोळाबेरीज होऊन राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या कार्यकक्षेबाहेर जाऊन जो निवाडा दिला तो त्यांच्या कार्यकक्षेत येतो की नाही आता खरा हा प्रश्न आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नाची उकल सर्वोच्च न्यायालयामध्ये होणं अपेक्षित आहे आणि ती उकल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाऊ शकते असं घटना तज्ज्ञांचं मत आहे. आणि म्हणूनच हे म्हटलं जात आहे की एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीतल्या वाऱ्या वाढलेल्या आहेत. झपकन असा कुठला निर्णय आला की शिवसेना ठीक आहे, तुमची पक्षचिन्ह तुम्हाला दिलं, पण निवडणूक आयोगाला हा अधिकारच नव्हता की पक्षाचं नाव कोणाचं किंवा आमदार अपात्रते संदर्भामध्ये समजा न्यायालय असं म्हटलं, सर्वोच्च न्यायालय, कारण आता तीन मराठी न्यायाधीश तिथे आहेत, एक दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आहेत आणि देशाचे सरन्यायाधीश हे तर महाराष्ट्रीयन आहेत, अमरावतीचे आहेत आपल्या. त्यांनी जर असं म्हटलं की या संदर्भामध्ये आमदार अपात्र ठरतात तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाभूकंप येऊ शकतो आणि त्याची शक्यता आहे अशी दिल्ली वर्तुळात चर्चा आहे. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वारी वाढल्यात असं म्हणतात. आपलं ह्या सगळ्या प्रकरणावरती खूप बारकाईने लक्ष असेल. वेळोवेळी मी ह्याच्यातला कायदा सांगतो आहे, तुम्ही तो लाखोच्या संख्येनं बघत आहात, म्हणून पुन्हा एकदा तीच विनंती, हे व्हिडिओ प्रत्येकाच्या घराघरात जाऊ द्या. कायद्याचा किस पाडतोच.